नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 ऑक्टोबर वार गुरुवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 3000, किमान दर 250, कमाल दर 1702, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 8000, किमान दर 400, कमाल दर 1590, सर्वसाधारण दर 1420 रुपये क्विंटल. सिन्नर आवक 1250, किमान दर 500, कमाल दर 1711, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. चांदवड आवक 5200, किमान दर 711, कमाल दर 1930, सर्वसाधारण दर 1430 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1500, किमान दर 200, कमाल दर 1416, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 10,586, किमान दर 700, कमाल दर 2627, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल. देवळा आवक 4800, किमान दर 250, कमाल दर 1850, सर्वसाधारण दर 1375 रुपये क्विंटल.